आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये आणखी वेगळी आहे. एक वेळ देशाचा विचार ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला 10 वर्षे ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांनी काय भूमिका घेतली, काय सांगितली आणि काय केलं याचा हिशोब हा मागण्याच्या संबंधीची ही निवडणूक आहे. मला आठवत आहे, 5 वर्षाच्या पूर्वी, 10 वर्षापूर्वी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अनेक ठिकाणी जात होते आणि डॉक्टर मनमोहन सिंगांच्या टीका करत होते. त्यांचं भाषण जर ऐकलं, माझ्याकडे त्याची कॉपी आहे, आता मी शोधत होतो, मिळालं नाही. त्यांचं भाषण जर ऐकलं तर एकच सांगा, महागाई महागाई महागाई. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या, 50 दिवसाच्या आत 50% किमती कमी करतो. पेट्रोलचा दर काय होता? 71 रुपये लिटर त्यावेळेला. त्यांचे 50 दिवस आहे, पण 3650 दिवस झाले. आज काय भाव आहे? तो जो भाव 71 होता तो आज 106 झाला. हा 50% हिशोब. या पद्धतीनं महागाई केली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो. 2014ला गॅसची किंमत काय होती? सिलेंडरला 410 रुपये. 50% कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं. आज तो भाव 1160 आहे. दुसरीपेक्षा जास्त जास्त. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की या देशामध्ये शिकलेले तरुण आहेत, नोकरी नाही, त्यांच्या हातावर काम देणार आणि 2-2 कोटी नोकऱ्या तयार करणार. या जगामध्ये एक संस्था आहे, सगळ्या देशांनी काढली, तिचं नाव इंग्रजीमध्ये ILO, international labour organisation. आणि तो जगाचा कामगारांचा आणि लेकरांचा अभ्यास करतो. त्या संस्थेने अभ्यास केला आणि हिंदुस्थानचा अभ्यास त्यांनी मांडला जगाच्या समोर की या देशामध्ये 100 तरुण घेतले त्यातले 87 तरुण आज नोकरीला वनवन हिंडत आहेत आणि दुःखी परिस्थितीत आहे. बेकारीचा प्रश्न नाही. काय या लोकांनी नक्की केलं? ते सांगतात मोदींची गॅरंटी, ही यांची गॅरंटी टिकाऊ नाही आहे. त्यांच्या गॅरंटीचा चेक चालत नाही.
तो वापस येतो. आणि म्हणून ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज या देशाच्यासाठी खऱ्या अर्थाने काही केलं नाही. काही गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्या म्हणजे सत्तेचा गैरवापर. आज अनेक लोक आम्ही बघतो, ईडी हे नाव लोकांना माहीत नव्हतं. ईडीच्या केसेस करतात, CBIच्या केसेस करतात, करप्शनच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात. अनेकांना केसेस केल्या. माझ्या केस केली होती. कशासाठी माझ्या केस केली? तर राज्य सरकारी बँकेमध्ये काही झालं त्याच्यात माझ्या केस केली. मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नाही, राज्य सरकारी बँकेत मी कर्ज कधी आयुष्यात काढलं नाही, त्या बँकेत कधी गेलो नाही. माझ्याही केस केली आणि नोटीस आली या ईडीच्या ऑफिसवर. मी ठरलं येतो म्हणजे निघालो यायला. पळत पळत सगळे अधिकारी आले, हात जोडले, येऊ नका येऊ नका, आमच्याकडून चुकून येतो गेलं. मी म्हणलं नाही, मी आता आल्याशिवाय सोडत नाही. शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी. पण मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या ईडीचा गैरफायदा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली. आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, तीनदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. त्यांचं वैशिष्ट्य हे साधा माणूस, लहान कुटुंबातला, आर्थिक परिस्थिती साधी, पण लोकांच्याशी बांधिलकी होती. त्यांनी आपल्या राज्यामध्ये दिल्लीमध्ये शिक्षणाची सोय इतकी चांगली केली की शिक्षणाचा त्यांनी बाजार थांबवला. आरोग्याच्यासाठी कुणी आजारी पडलं ती सवलती सोयी इतक्या चांगल्या दिल्या आणि त्यासाठी पैसे घ्यायचे नाहीत हे धोरण ठरवलं. घरगुती वीज कमी केली, घराचे पाण्याचे दर कमी केले आणि त्याचा परिणाम आज तिथली दिल्लीची जनता त्याच्यावर खुश आहे. त्या अरविंद केजरीवालनी काही टीका केली केंद्र सरकारवर, आज त्यांना तुरुंगात टाकले. देशाचा राजधानीचा मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. तीच गोष्ट झारखंडमध्ये, झारखंड आदिवासींचं राज्य, त्या आदिवासींच्या राज्याचा मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणारा, रांची ही त्यांची राजधानी, तिचा चेहरा बदलण्याच्यासाठी यांनी कष्ट केले, केंद्राची मदत मागितली, केंद्राने मदत दिली नाही म्हणून मोदींच्या टीका केली. आज तो मुख्यमंत्री तुरुंगात आहे. मुख्यमंत्री दोन दोन राज्याचे तुरुंगात. पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी त्या ठिकाणी आहे. चांगलं काम करणारी सामान्य कुटुंबातली भगिनी आहे. तिच्या मंत्रिमंडळाच्या 3 लोकांना अटक, दिल्लीच्या मंत्रिमंडळाच्या 3 मंत्र्यांना अटक. म्हणजे सत्तेचा वापर लोकांचे संसार उभे करण्याच्यासाठी न वापरता त्याचं जीवन उद्ध्वस्त कसं होईल त्यासाठी वापरणं ही भूमिका आज नरेंद्र मोदींनी केली. ही हुकुमशाहीच्या रस्त्याने आपण चाललेलो आहे. आज लोकशाहीचं राज्य, संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे. असं असताना त्या हुकुमशाहीच्या रस्त्याने जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या हातात सत्ता आहे, पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो निकाल या ठिकाणी आपल्या सगळ्याला घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. हे झालं देश पातळीचं. नगर जिल्ह्याचं काम वेगळंच असतं. इथे काही मंडळी आहेत अनेक वर्षाच्या पासून सांगतात 50 वर्षाची सेवा करतो. मला माहिती नाही किती वर्षाची सेवा करतात, पण ऐकलोय ते वेगळं ऐकायला हवे. काय असं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. आम्ही अभिमानाने सांगतो की देशाचा फायदा सहकारी साखर कारखाना अण्णासाहेब शिंदे, धरणराव गाडगीळ आणि पद्मश्री विखे पाटील यांनी काढला. आनंद आहे आम्हाला, अभिमान आहे आम्हाला. पण नंतरच्या पिढीने काय दिलेलं आहे? आज ते सांगतात अनेक गोष्टी, पण त्यांचं एखादं वागणं कसं आहे? दुसरी पिढी, तिसरी पिढी आज आली. आज अनेक लोक मला सांगतात की सत्ता इतकी डोक्यात गेलेली आहे की वडिलांना माणसाला सुद्धा इज्जतीनं वागायचा स्वभाव नाही या लोकांना. टीका टिप्पणी करायची, कुणावरी करायची, अनेक गोष्टी करायच्या आणि त्या गोष्टी अशा करायच्या की त्याचा गैरफायदा कसा घेता येईल त्या पद्धतीने करायचा. एकेकाळी हा जिल्हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जायचा, अजूनही आहे काही प्रमाणात. आणि म्हणून अनेक धरणं आपण आखली. मला आठवतं की आम्ही लोकांनी लक्ष घातलं जिल्ह्याच्या नेत्यांनी लक्ष घातलं आणि निळवंडे धरणाच्या संबंधीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आणि हेतू हा होता, विशेषतः राहुरी, संगमनेर, राहता, अकोले, सिन्नर या भागातल्या, जिल्हा भागातल्या, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची जमीन ही बागायत कशी करता येईल त्यासाठी हा प्रकल्प होता. आणि त्या काळात तुम्हाला लोकांना फारसं माहीत नसेल कदाचित की ही योजना व्हावी म्हणून एक परिषद झाली. त्या परिषदेमध्ये दत्ता देशमुख होते, एक मोठे नेते होते या जिल्ह्याचे, पाण्याच्या बद्दलचे तज्ज्ञ होते. आणि त्या कामगार दत्ता देशमुख यांनी या धरणाची बाजू मांडली. आज जे उमेदवार आहेत त्यांच्या वादवडिलांनी त्या धरणाला विरोध केला. दत्ता देशमुखांनी स्वच्छ सांगितलं की या ठिकाणी धरण होईल, कालवे होतील आणि शिवारात पाणी जाता येईल. आणि त्या उद्देशाने निकाल त्या ठिकाणी घ्यायची भूमिका घेतली. ते निळवंडे काही कामं अपुरी आहेत, अजूनही पुरी नाही, पण एक निळवंडे इथं दुष्काळ हटवायला उपयोगी पडत होतं तर त्याला आवर घाल, ते न होईल याची काळजी घे. कसलं राजकारण हे? हे राजकारण ज्यांच्या हातात सत्ता आहे आणि जे आज पुन्हा लोकसभेला जायचा प्रयत्न करतात त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी केलं, हा या जिल्ह्याचा इतिहास आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. मुळा परवा वीज कंपनी, देशाची पहिली वीज कंपनी एकेकाळी चांगली चालली होती, आज काय स्थिती आहे? बंद. हा कारखाना तनपुरे साहेबांनी, दादासाहेबांनी काढलेला राहुरी साखर कारखाना एकेकाळचा महाराष्ट्राचे जे उत्तम कारखाने होते त्याच्यात त्यांचं नाव होत होतं. त्या कारखान्याच्या बद्दलचं हे वैशिष्ट्य होतं. मला आठवतं आहे की आम्ही तरुण होतो, युवक काँग्रेसमध्ये काम करत होतो, त्यावेळेला या कारखान्यावर सर्व महाराष्ट्राचे नेते एकत्र झाले होते. या कारखान्यावर यशवंतराव चव्हाण आले होते, त्यावेळीचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक आले होते, त्यावेळीचे सगळं मंत्रिमंडळ या ठिकाणी आलं होतं. आणि त्याचं कारण उत्तम सहकारी संस्था कशी चालवतात ही पाहायचं असेल तर राहुरीला गेलं पाहिजे. हा इतिहास आहे राहुरीचा आणि तो कारखाना आज या लोकांनी त्याची काय वाट लावली हे काही मी सांगू इच्छित नाही. याचा अर्थ एकच आहे, चांगल्या गोष्टी चालून द्यायच्या नाही. आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज या ठिकाणी झाले.
देशामध्ये आणि राज्यामध्ये ठिकठिकाणी मेडिकल कॉलेज काढायचे निर्णय घेतले, अनेकांनी घेतले, चांगले कॉलेजेस काढली, सरकारी कॉलेजेस काढली, देणगी प्रकार नाही. पण इथं ते होऊन दिलं नाही. त्यांनी आपलं खाजगी एक नाही दोन कारखाने काढले आणि त्या कारखान्या मेडिकल कॉलेज काढली आणि त्या कॉलेजमध्ये प्रवेश कसा मिळतो याची माहिती माझ्यापेक्षा कदाचित तुम्हा सगळ्यांना असेल, म्हणून मी त्याच्या खोलात जात नाही. पण या सगळ्या गोष्टी एकच सांगतात की सत्तेचा गैरवापर, दमदाटी, सामान्य माणसाला घाबरून सोडायचं. पण मी आता सांगू इच्छितो की आज या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने उमेदवार असा दिला तर दिसायला फार काय 10 बाय 10च्या खोलीत राहतो, पण काय गडी आहे, निवडणूक होऊ द्या मग दावी सगळं त्यांचं सर्व. आणि त्यामुळे त्या उमेदवाराच्यामुळं आज एक उत्तम प्रकारची व्यक्ती या ठिकाणी तुमच्यासमोर सादर केली आणि जी काही संकट आहेत ती संकटं दूर करण्याच्या उद्देशी ताकद या फाटक्या माणसाच्यामध्ये आहे. आणि म्हणून उद्याच्याला कापूस उत्पादकांचा प्रश्न असेल, सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न असेल, तूर आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झालेले मुलं मुली त्यांचं दुखणं असेल, या सगळ्या दुखण्याला उत्तर आज निलेश मोदी आहे. त्या निलेश मोदीच्या मार्फत हे काम होऊ शकतं. आणि म्हणून सांगितलं जातं कोणत्या भाषेत बोलणार, मगाशीच मी सांगितलं तिथं 18 भाषेत बोलता येतं, तिथे 18 भाषेचे अनुवादक असतात, कानाला मशीन लावता येतं. मी मराठीत बोललो तर कर्नाटकाचा माणूस असो, तामिळनाडूचा माणूस असो, काश्मीरचा माणूस असो, त्याला त्याच्या भाषेत माझं भाषण हे सांगितलं जातं आणि मंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना सुद्धा सांगितलं जातं. आणि त्यामुळं मी इंग्रजी बोलतो त्यामुळे मी फार शहाणा झालो असं काही समजायचं काही कारण नाही. ते तुमचं इंग्रजी तुमचं तुम्हाला लक्षात, आम्हाला इथं फाटका माणूस पण फाटक्या समाजाच्या हिताची जपणूक करणारा आणि मराठीमध्ये अगदी आमच्या गावरान मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा. आणि तो आज आम्ही या ठिकाणी निलेशच्या रूपानं तुम्हा सगळ्यांना दिला. त्यांना मोठ्या मताने विजयी करा. त्यांची खून तुतारी वाजवणारा माणूस, त्याचा ती घोटाळा केला लक्षात ठेवा. हे लोक घोटाळे करायला फार हुशार आहेत. त्यांनी आणखी एक माणूस लीडचा उभा केला.
त्यांनी नुसती तुतारी दिली, नुसती तुतारी, माणूस नाही, नुसती तुतारी. आपली खूण काय? तुतारी वाजवणारा माणूस, माणूसही पाहिजे, तुतारी पाहिजे. यांनी लक्षात दिली की नुसती तुतारी ठेवली, नुसती तुतारीचा आवाज दिल्लीला पोचणार नाही. दिल्लीला आवाज पोचायचा असेल तर ती तुतारी कोण फुकली पाहिजे, त्यासाठी माणूस पाहिजे. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस ही खूण निलेश लंकेंची आहे. त्याला मोठ्या मोठ्या विजय करा. आणि आणखी माझ्या तीन चार सभा आहेत, त्यामुळे अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांची.